नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊजला मागचा गळा कसा बनवायचा याविषयी सांगणार आहे. तरी त्यात मी तुम्हाला तीन पद्धती शिकवणार आहे. तर त्या तीन पद्धती कोणकोणत्या ते बघा. अस्तरावर गळा ड्रॉ करायचा आणि मेन फॅब्रिकसोबत तो पलटवायचा, ओके. आणि दुसरी पद्धत आहे, आपले हे जे कॅनव्हास आहे त्याच्यावर गळा ड्रॉ करायचा, तो अस्तरला जॉईन करायचा आणि डायरेक्टली पलटी करायचा, बरोबर. आणि तिसरा जो आहे याच्यावर गळा ड्रॉ करायचा, त्याला कपडा जॉईन करायचा आणि तो कसा पलटवायचा, या तीन पद्धती मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, या तीन महा ह्या ज्या तीन पद्धती आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहे किंवा ज्यांना ब्लाऊज शिवता येतो पण कॅनव्हासवर गळा बनवता येत नाही, तर त्यांनाही हा व्हिडिओ तेवढाच महत्त्वाचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हालाही या तीन पद्धती गळा बनवण्यासाठी उपयोगी येईल. तर शिकणं तर महत्त्वाचंच आहे. याचं रिझन म्हणजे वेगवेगळ्या फॅब्रिकवर वेगवेगळी पद्धतीने आपल्याला मागचा गळा बनवावा लागतो. चला तर मग आपण सुरुवात करूया. आता बघा, मी तीन पद्धती तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी मी हे तीन वेगवेगळे कपडा आणि अस्तर मागचा पार्ट कट करून घेतलेला आहे. आता सर्वात पहिले पहिली पद्धत आपण शिकूया, जी की खूप सोपी आहे, कोणालाही जमेल अशी आहे आणि मी ती खूप सोप्याच पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपण पहिली पद्धत सुरुवात करूया. तर हा जो मेन फॅब्रिक आहे तो घेतला आहे, मागचा पार्ट मी कट केलेला आहे. आता आपण अस्तर थोडंसं वेगळं आहे, पण मी फक्त तुम्हाला दाखवते, ते तुम्ही बघू शकतात. ओके, तर अस्तरावर आपल्याला कसा गळा ड्रॉ करायचा हे तुम्हाला सांगते. तर जॉईंटची जी बाजू आहे त्या बाजूने आपल्याला गळ्याची रुंदी, तुमची जी पण रुंदी असेल ती घ्यायची. आता मी तुम्हाला रुंदी वगैरे अडीच सांगते आणि उंची आहे आपली समजा साडेदहाची, तर उभं आपल्याला उंची घ्यायची आहे साडेदहाची. असा बॉक्स बनवून घेतला, बरोबर. आता समजा आपल्याला याच्यावर पान शेप गळा घ्यायचा आहे, तर पान शेप गळा घेताना काय करा, खालून दोन इंच घ्या वरती. तुम्हाला जो पण शेप बनवायचा असेल त्यानुसार तुम्ही तो बनवायचा. फक्त बनवायचा कसा, पलटवायचा कसा हे तुम्ही लक्षात घ्या. आता मी एक इंचावर हे करून पान शेपचा गळा देते. ओके, हा डायरेक्टली मी अस्तरावर ड्रॉ केलेला आहे. आता हाच गळा आपल्याला डार्क गिरवून घ्यायचा पुन्हा एकदा. तुम्ही हा राऊंड पण घेऊ शकता. तुम्हाला जो पण शेप बनवायचा आहे तो शेप आपल्याला याच्यावर बनवायचा असतो. उंची घ्यायची, रुंदी घ्यायची, एक बॉक्स बनवायचा आणि तो शेप बनवायचा अस्तरावर. आता बॅक साईडनी बघा तो गळा दिसतोय, तो मी एक ड्रॉ करून घेते पुन्हा. ओके, आता हे जे मेन फॅब्रिक आहे, आता बघा हा गळा पूर्ण आपला रेडी झाला आहे. आता याला मी कॅनव्हास लावलेला नाही, डायरेक्ट ड्रॉ करून दाखवला. आता तो डायरेक्ट पलटी करायचा दाखवते. जे पण फॅब्रिक असेल ते असं सरळ ठेवायचं, तर सेंटर घ्यायचा खालच्या साईडचाही आपल्याला एक सेंटर घ्यायचा. जो ड्रॉ केलेला गळा आहे त्याचाही आपण सेंटर घेऊया. खालच्या साईडनेही सेंटर घेऊया, जेणेकरून हा जो पॉईंट आहे ॲक्युरेट आपला सेंटरलाच येणार. खालची साई वरची साईड आपल्याला बघायची. आता खालच्या साईडने आपला ॲक्युरेट असा कपडा ठेवायचा, अर्धा इंचावर शिलाई मारायची. आता काय करूया आपण, ह्या गळ्यापासून असं उलटंच ठेवून एक टिप सेंटरला मारूया. नक्कीच ही जी मधली शिलाई आहे सेंटरची ती हा पार्ट असाच ठेवून अशी उलटी मारा, जेणेकरून तुम्ही जर ह्या साईडने शिलाई मारायला सुरुवात केली तर हा जो कपडा आहे पूर्ण असा खेचेल आणि जो गळ्याची फिनिशिंग आहे ती गोळा गोळा होणार. त्याच्यामुळं कपडा असाच ठेवून एखादा इंच गळ्यापासून कमी ठेवायचा आपली शिलाई मारायसाठी आणि तिकडून सरळ अशी रेष घ्यायची. ओके, आता जो शेप बनवलाय आपण तो शेपवर शिलाई मारायची. सेम त्याच आकारामध्ये आपल्याला शिलाई मारायची असते. आता हे जे आहे शिलाई मारलेली त्याचे आतमधला कपडा पाव पाव इंचावर ठेवून कट करून घ्यायचा. ओके, आता नॉर्मली आपण हे कट मारूया. जी शिलाई मारली आहे त्याच्या आतमध्ये आपल्याला कट मारायचे, शिलाईवर कट जाता कामा नये. पॉइंटला व्यवस्थित असा कट मारायचा. कपडा बाहेर पलटी करून घ्यायचा आता. ओके, बघा हाही फिनिशिंगमध्ये आपला गळा पलटी झाला आणि व्यवस्थित असा बनला. आता आपण याला दाब शिलाई मारून घ्यायची. खालचा कपडा दिसता कामा नये अस्तरचा. व्यवस्थित असा मॅनेज करत चालायचा आणि आपल्या शेपनुसार तो कपडा व्यवस्थित प्लेन करायचा. बघा आपला गळा एकदम फिनिशिंगमध्ये हा तयार झाला. आता खालून आपण एक दाब शिलाई द्यायची. आता ही जी किनारी किनारी आपल्याला कपडा आणि अस्तर जॉईन करून घ्यायचा. एक्स्ट्राचा कपडा आपल्याला तो कट करून घ्यायचा.
बघा, हा आपला मागचा गळा एकदम फिनिशिंगमध्ये तयार झाला. विदाऊट कॅनव्हासचा डायरेक्ट पलटी करायचा. आता बघा, ही जी पद्धत आहे कधी करायची असते, जेव्हा हे जे फॅब्रिक आहे असं जाड पाहिजे. ओके, पातळ फॅब्रिकवर सटकणाऱ्या फॅब्रिकवर अशी पद्धत बिलकुल करायची नाही. तुम्ही गळ्याचा शेप देताना याला फक्त राऊंड पान शेप अशी गळ्याचे शेप देऊ शकतात आणि चौकोन गळाही तुम्ही देऊ शकतात आणि डायरेक्ट पलटी करू शकतात. अस्तरही जाड हवं आणि हे जे फॅब्रिक आहे तेही आपल्याला जाडच हवं असतं. पातळ फॅब्रिक फॅब्रिकवर असं पलटी करायचं तुम्ही करत जाऊ नका. आता याला टक्स मारायचंही दाखवून देते, जेणेकरून मागचा पाठ हा आपला फिनिशिंगमध्ये चालल्यासारखा वाटतच नाही तोपर्यंत. तर चार चारचं सेंटर घेऊन मी उंचीलाही चारचं घेऊन अर्धा इंचाची टक्स मारते. तर पद्धत एक खूप सोपी आणि पटकन होणार. आता आपण दुसरी पद्धत शिकूया. आता दुसऱ्या पद्धतीसाठी मी हे फॅब्रिक घेतलं आहे. कपडा क्वालिटी एकच आहे, फक्त कलर वेगळा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जे अस्तर आहे याला कॅनव्हासचा गळा अटॅच करायचा आहे. म्हणजे कॅनव्हासवर गळा बनवायचा, तो अस्तराला जोडायचा आणि मग तो याच्यावर ठेवून पलटी करायचा. आता ही पद्धत खूप छान आणि सुंदर आहे, करायलाही सोपी वाटते. आता ती कशी करायची ते सांगते. सगळ्यात अगोदर आपण कॅनव्हास घेऊया. कॅनव्हासवर आपण गळा ड्रॉ करून घेऊया. तर बघा, आपल्याला गळा किती हवा आहे, दहाचा, बरोबर. आता उंचीला आपल्याला अर्धा इंच कॅनव्हासवर गळा वाढवायचा असतो. जर तुमचा गळा दहाचा असेल तर तुम्ही कॅनव्हासवर साडेदहा घ्या. ओके, आणि रुंदीला जसा बॉक्स मी सुरुवातीला सांगितला सेम तसाच बॉक्स आपल्याला याच्यावरही बनवायचा आहे. तर अडीचचा बॉक्स मी बनवते आणि जॉईंटच्या बाजूने मी तो ड्रॉ करत आहे. ओके, आता यातही मी तुम्हाला पान शेप दाखवते, जेणेकरून तुम्हाला ॲटलिस्ट म्हणजे जेणेकरून तुम्हाला वाटेल की मी हे वेगवेगळी पद्धत दाखवते. तर बघा, मी याच्यावरही तुम्हाला पान शेपच शिकवत आहे. तर खाली मी दोन इंच घेतले, एक इंचाचा डिफरन्स घेतला आणि हा राऊंड शेप जसं मी त्याच्यावर बनवला सेम त्याच पद्धतीने याच्यावरही बनवत आहे. आता तुम्हाला याच्यावर दुसरेही वेगवेगळ्या डिझाईनचे गळे बनवता येईल, ही जी पद्धत करते मी त्या पद्धतीत. आता काय करायचं, याच्यापेक्षा एक एक इंच जास्त आपल्याला हा कॅनव्हास कट करायचा.
जी पण आपण डिझाईन ड्रॉ केलेली असतो त्याच्यापेक्षा आपल्याला हा एक इंचावर हा कॅनव्हास कट करून घ्यायचा असतो. ओके, आता खालच्या साईडने आपण तो ड्रॉ करून घेऊया. बघा, आता या पद्धतीने हा कॅनव्हास मी ड्रॉ करून घेतला. आता तुमची जी पण शेप असेल तो तुम्ही बनवायचा. आता मेन अस्तर घ्यायचं, अस्तराचा तर घडी आहे त्याच्यामुळे सेंटर मला दिसतो, तुम्ही सेंटर काढून घ्या. या गळ्याचाही आपल्याला सेंटर घ्यायचा, तरी घेऊन दाखवते. याचाही सेंटर आपण घेतला, याचाही सेंटर आपल्याला घ्यायचा. जर घडी नसेल तर तुमचा परत प्रॉब्लेम होईल आणि गळा तुमचा सरकेल. ओके, सेंटर घेतल्यानंतर हा जो गळा ड्रॉ केलेला आहे आपल्याला तो ह्या अस्तरावर फक्त ठेवायचा आहे. बघा, असं सेंटर घेऊन ठेवला, खालचाही मी सेंटर चेक केला बरोबर. हे बघा, तर असं सेंटर सेंटर तुम्ही चेक करायचा आणि यालाही आपल्याला एक मध्ये शिलाई मारायची. ओके, तर बघा मी ही शिलाई मारून घेतली. मी आता धागा चेंज करून दाखवते, कारण की दिसतानाही चांगलं दिसलं पाहिजे. तर बघा मी सेम मॅचिंग धागा लावून घेतला आहे. आता मी काय बोलले, दुसरी जी पद्धत आहे अस्तराला हा कॅनव्हास म्हणजे जो ड्रॉ केलेला गळा आहे, गळ्याचा जो कॅनव्हास आहे तो आपल्याला जॉईन करायचा. तर या पद्धतीने तुम्ही गळा कॅनव्हासवर गळा बनवू शकतात, अस्तराला जोडू शकतात. आता हे जे मेन फॅब्रिक आहे ते मेन फॅब्रिक घ्यायचं, हाही गळा आपल्याला सेम असाच ठेवायचा आहे. आता हे वरती असलं पाहिजे आणि मेन फॅब्रिक आपलं सरळ असलं पाहिजे आणि त्याच्यावर अस्तर कॅनव्हास जॉईन केलेला असा ठेवायचा. आता खालच्या साईडने आपण एक अर्धा इंचाची शिलाई मारायची. आता हा जो शेप बनवला आहे आपण कॅनव्हास, अस्तर आणि मेन फॅब्रिक तिन्ही मिळून आपल्याला ह्या शिलाई मारायची आहे. अगोदर आपण काय करूया, हे जे सेंटर आपण शिलाई मारली सेम पद्धत आपण आत्ताही करूया, जेणेकरून कपडा इकडे तिकडे सरकत नाही आणि गळाही आपला सरकणार नाही. ओके, आता मी हे तिन्ही कपडा धरून मध्ये शिलाई पुन्हा मारून घेतली. बघा थोडासा टाइम जातो, एखादी शिलाई जास्त येते, पण आपल्याला जर ब्लाऊजला फिनिशिंग द्यायची असतील तर नक्कीच थोडासा कुटाणा हा करावाच लागतो. आता जे ड्रॉ केलेलं आहे आपण ते आपण शिलाई करूया. प्लेन असा कपडा करून घ्यायचा जेणेकरून कुठेही फुगा पडणार नाही.
आता एक लक्षात घ्या, मी खूप सोपी पद्धत अशी सांगितली. जरी म्हणजे कॅनव्हासवर आपण गळा ड्रॉ केला तर मी ही बाहेरची पट्टी कट न करता तुम्हाला मी कडाने एक एक इंच कट करायला लावला आणि मधला कॅनव्हास जो आहे तो तसाच ठेवायला लावला. याने काय होतं, कित्येक जण ही पट्टी कट करून मग गळा शिवायला लावतात, त्याने काय होतं कित्येक जणींना येतच नाही. मी खूप साऱ्या स्टुडंटला शिकवलं, त्यांनाही हीच पद्धत खूप योग्य वाटली. ती पद्धत खूप अवघड जात असते, टाचन पिनाने तो पॅक करावा लागतो, तरीही तो इकडे तिकडे सरकत असतो. तर या पद्धतीने तुम्ही हे गळे बनवायचं शिका, जेणेकरून तुम्हालाही ती पद्धत सोपी होईल कॅनव्हासवर गळे बनवायची. आता आपण नेहमीप्रमाणे शिलाईच्या आतून पाव इंचावर कपडा हा कट करून टाकू. आता तिन्ही कपडा म्हणजे कॅनव्हास, अस्तर आणि मेन फॅब्रिक तिन्ही पकडून मी ते कट करते. आता याला नॉर्मली आपण कट मारूया. ओके, आता काय करायचं आपल्याला पुन्हा तो कपडा पलटी करून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने असा हातमध्ये टाकून हा जो फॅब्रिक आहे आपल्याला तो पलटी करायचा आहे. आपण जर बारीक कट ते आतले जे कट होते ते नॉर्मली व्यवस्थित कट मारले तर हा गळा नक्कीच व्यवस्थित पलटी होत असतो. बघा किती सुंदर हा शेप बनला, बिलकुलही चुन्या वगैरे पडला नाही. आता आपण हा पलटी झाला आहे, आता याच्यावर आपण दाबशिलाई देऊन घेऊया. खालचा अस्तर बिलकुल वरती येऊन देऊ नका. तर बघा याची फिनिशिंग बघा किती सुंदर अशी आलेली आहे. तर ही आपली दुसरी पद्धत आहे, कॅनव्हासवर गळा ड्रॉ करायचा आणि मेन फॅब्रिकसोबत डायरेक्टली पलटी करायचा. आता खालची स्टेपने आपण दाबशिलाई मारून घेऊया. आता किनारे किनारे आपण शिवून घेऊया. आता याचा पण एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घ्यायचा असतो. यालाही आपल्याला टक्स सेम पद्धतीने मारायचे असतात. चार इंच इकडं, चार इंच तिकडं सेंटर घेऊन आणि उभे चार इंचावर आपल्याला पुन्हा अर्धा इंचाचा टक्स मारायचा आहे.
आता बघा, खूप सुंदर आपली याची फिनिशिंग आलेली आहे दुसरी पद्धतीची. आता ही पद्धत कधी वापरायची ते सांगते. जेव्हा फॅब्रिक असा जाड असतो, अस्तरही जाड असतो आणि विशेषतः म्हणजे या पद्धतीला ह्या जाड फॅब्रिकच लागत असतं. याचं कारण असं, हा जो कॅनव्हास आहे आपण टाकलेला बघा आतमधून कॅनव्हास बाहेरून दिसतोय का? बिलकुल नाही, तो अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये गेलेला आहे. आता ज्या अर्थी हा उलटा असा दिसतो त्याच अर्थी जर मेन फॅब्रिक पण असं पातळ असतं तर हा जो कॅनव्हासचा पट्टा आहे तो ह्या बाजूने दिसला असता, बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, ही पद्धत जेव्हा हे जाड फॅब्रिक असतं त्यावेळेस अशी पद्धत आपल्याला कॅनव्हासवर बनवायची असते. खूप सोपी आणि सुंदर आहे. अशाही पद्धती तुम्ही नक्कीच ब्लाऊजला देत चला कॅनव्हासवरच्या, जेणेकरून तुमच्याही गळ्याच्या फिनिशिंग खूप सुंदर अशा येतील. तुम्ही इकडं डिफरन्स बघू शकतात. हा जो पहिला पार्ट आहे आपला त्याच्यामध्ये आणि आत्ताच्या आपला कॅनव्हास लावलेल्या पार्टमध्ये. आता करू शकतो, मी काय बोलले, कपडा जास्त असल्यावर याची फिनिशिंग चांगली येते मान्य, पण कॅनव्हासवर अजून चांगली येते. तर फक्त गोल गळ्याला तुम्ही डायरेक्टली पलटी करत चला आणि ज्याला शेप द्यायचा असेल एखादा, म्हणजे पान शेप, कोणताही शेप आपल्याला डिझाईन बनवायची असेल तर नक्कीच कॅनव्हासवर अशी पद्धत करत चला. ओके, आता तिसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते, ती आहे आपल्याला कॅनव्हासवर गळा ड्रॉ करायची आणि त्याला कपडा जोडायची. आता ही पद्धत का करायची, जेव्हा एखादं पातळ फॅब्रिक असेल त्यावेळेस आपल्याला ही पद्धत करावी लागते आणि गळ्याला अजून सुंदर अशी फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला ही पद्धत नक्कीच करावी लागते. तर नेहमीप्रमाणे आता काय करू आपण, हा आहे आपला तिसरा कटिंग केलेला कपडा. आता सगळ्यात पहिले हा जो कपडा आहे तो एकमेकांना शिवून घ्यायचा. तर फॅब्रिक असं सरळ ठेवायचं, खालच्या साईडने अर्धा इंचावर आपल्याला शिलाई मारायची. आता दोरा पुन्हा मी चेंज करते. तर बघा खालच्या साईडने अर्धा इंचाची शिलाई मी मारत आहे. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आणि खालच्या साईडने दाब शिलाई द्यायची. आता हे किनारे सगळं शिवून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घेऊया.
तर बघा मागचा पार्ट आपण पूर्ण असा रेडी करून घ्यायचा. ही जी तिसरी पद्धत आहे त्याच्यासाठी. ओके, आता कॅनव्हासवर आपल्याला गळा बनवायचा आहे. आता बघा ने-, नेहमीप्रमाणे मी कॅनव्हास घेतला, जॉईंटच्या बाजूने मी उंची जी पण गळ्याची आहे ती घेते. शिवून मला दहाची हवी तर मी साडेदहाची उंची घेते, अडीचची गळा रुंदी घेते, वरच्या साईडने ही अडीच घेते, एक बॉक्स बनवते. म्हणजे जो पान शेप तुम्हाला मी शिकवला तोच शेप याच्यावरही बनवते, पण वेगळ्या पद्धतीने बनवते. अडीच इंच वर घेते, एक इंचाचा मेजरमेंट देते, हा शेप असा बनवते. ओके, ह्याही साईडने आपण तो ड्रॉ करून घेऊया. यालाही काय करायचं असतं आपल्याला एक एक इंच कॅनव्हास ड्रॉपेक्षा म्हणजे जो पण गळा आपण ड्रॉ केला आहे त्याच्यापेक्षा जास्तीचा कट करायचा. ओके, तर बघा हा खूपच सुंदर असा बनला. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, मी थोडासा फाकवून घेतला, सेम प्रोसेस केली, फक्त गळा थोडासा फाकवलाय. आता आपल्याला काय करायचं, हा जो कॅनव्हास आपण ड्रॉ केलेला आहे त्याला आपल्याला कपडा जॉईन करायचा. तर हा जो अस्तरचा कपडा आहे आपण तो घेऊया. या अस्तर जो पण आपण गळा याच्यापेक्षा अर्धा अर्धा इंच कपडा आपल्याला जास्त हवा असतो. वरच्या साईडने अर्धा इंच नेसला तरी चालेल, कारण की वरच्या साईडने आपल्याला तो फोल्ड करायचा नाही आहे. ओके, शेपनुसार आपल्याला ते अस्तर कट करून घ्यायचं. थोडासा कमी आहे, मॅनेज करून घेते, तुम्हीही मॅनेज करून घ्या, असन कपडा तर चांगलंच आहे. ओके, आता सेंटरला शिलाई मारायची. आता हे फॅब्रिक जे आहे कॅनव्हास, आपल्याला हा कपडा त्याला फोल्ड करायचा आणि असा किनारी शिलाई मारायची. तर बघा मी हा कॅनव्हासला कपडा अटॅच करून घेतला आहे, शिवून घेतला आहे. आणि पुढचा जो पार्ट होता तोही मी, म्हणजे मागचा जो पार्ट आहे तोही मी रेडी करून घेतलेला होता. तर हे दोन पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं. आता हे जे मेन फॅब्रिक आहे आपलं अस्तर जोडलेलं, त्याचा सेंटर घ्यायचा वरच्या साईडने गळ्याच्या. हा पार्ट आपल्याला याचाही सेंटर घ्यायचा, असं सेंटर ठेवून पुन्हा आपल्याला आता वरतून खाली शिलाई मारायची. ओके, व्यवस्थित चेक करून तुम्ही हा पार्ट ठेवायचा आहे.
तर या गळ्यापासून एक इंच बाकी राहील अशा अशापर्यंत मी शिलाई मारून घेतली. आता आपल्याला हा गळा जो आपण ड्रॉ केलेला आहे त्या शेपनुसार शिवायचा आहे. तर बघा आपण हे शिवून घेतलं. आता पाव पाव इंचावर हे कपडा ठेवून कट करून घेऊया. बघा आता आपण हे कट करून घेतलं. आता पाव पाव इंचावर कट मारून घेऊया. आता हीच पट्टी आपल्याला अशी फोल्ड करून शिलाई मारायची आहे. तर बघा ही आहे आपली तिसरी पद्धत. तर याचीही फिनिशिंग खूप सुंदर येत असते, गळाही खूप छान असतो. तर ही पद्धत कधी करायची, जेव्हा कपडा खूप पातळ असेल, त्याच्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन एकदम पॉईंटमध्ये काढायच्या असतात. फॉर एक्झाम्पल बघा हा पॉईंट कसा आला. खूप नाजूक नाजूक जेव्हा पॉईंट असतात, म्हणजे समजा हा शेप झाला, हार्ट शेप झाला, त्यावेळेस आपल्याला ही पद्धत नक्कीच बनवावी लागते, जेणेकरून हे बारीक जे पॉईंट आहे ते व्यवस्थित असे पलटी होतो आणि खालची फिनिशिंगही बघा खूप सुंदर अशी येत असते. आता याला धागा थोडा वेगवेगळा आला, बॉबिनचा केस वेगळी आली, त्याच्यामुळे धागा वेगळा आला. तर ह्या ठिकाणी आपल्याला ह्या हातशिलाई करावी लागते ते अस्तर आणि याला. तर ही तिसरी स्टेपही खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला कित्येक फॅब्रिकला अशी पद्धत ही बनवावी लागेल जेव्हा आपले पॉईंटचे गळे असतात त्यावेळेस. ओके, तर कशी वाटली तिसरी ही पद्धत तुम्हाला? आता याचंही आपल्याला हातशिलाई करून घेतल्यानंतर हा टक्स मारायचा किंवा अगोदर मारला तरी चालेल आणि ह्या गळ्याला आपल्याला हातशिलाई करायची असती. तर चार चारचा टक्स घेऊन मी हाही तुम्हाला रेडी करून दाखवते. तर बघा हा आपली तिसरी पद्धतीचा गळा तयार झालेला आहे. तर कशा वाटल्या तुम्हाला तुम्हाला ह्या तीनही पद्धती? तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जरी सोपी वाटली तरी ह्या ज्या दुसऱ्या पद्धती आहे आता ही सगळ्यात थोडीशी वेगळी आणि अवघड आहे, कारण की पा पा मागचा पार्ट तयार करून घ्यायचा, कॅनव्हासवर गळा बनवायचा, त्याला कपडा अटॅच करायचा. पण काही जे फॅब्रिक असतं त्यांना हे नक्कीच असंच गळा शिवावा लागतो. आणि दुसरं म्हणजे जे आपले नाजूक पॉईंटवाले गळ्याच्या गळे असतात डिझाईनचे, त्यालाही आपल्याला ही पद्धत फॉलो करावी लागते. तर या तिन्ही पद्धती तुम्ही शिकून घ्या आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशा वाटल्या म्हणून, तुम्हाला कोणती सोपी वाटली तेही तुम्ही मला सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि सगळ्यात मेन म्हणजे thank you, तुम्ही जो माझे मागचे बाहीला जॉईंट कसा द्यायचा हा व्हिडिओ खूप जणांना आवडला, खूप साऱ्यांनी मला कमेंट केला, त्याच्याबद्दलही thank you. तसंच हाही व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे. बघा, एकच गळा मी बनवला, तो तीन पद्धतीमध्ये तुम्हाला शिकवला. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक करायचं विसरू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.